नमस्कार, मी Astro Smita Giri. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पांडुरंगाच्या नादाचा अखंड नाम संकीर्तन चालू आहे. माझ्या चॅनलतर्फे आपल्याला पांडुरंगाच्या विविध गोष्टी आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीबद्दल असणारी माझ्याकडे जी काही माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. असा संकीर्तनाचा नामगर्जन आपल्या सतत कानावर येतोय पहा, कारण वारी सुरू आहे ना. वारी सुरू आहे ना, आळंदीपासून पंढरपूर पर्यंत पायी जाणारी वारी. हे वारकरी वर्षोनवर्ष कालही जात होते, आजही जातात आणि उद्याही जाणार आहेत. म्हणजे परंपरेने चालत आलेली ही वारीची परंपरा ही आळंदीहून सुरू होते. आळंदीच्या समाधीमध्ये अलौकिक अशी स्पंदनं आणि एनर्जी आहे आणि ती एनर्जी या सगळ्या वारकऱ्यांपर्यंत पोचवते. जेव्हा जेव्हा वारकरी आपला सगळा व्याप, ताप, कटकटी, संकट विसरून आळंदीला ज्ञानेश्वर माऊलीला भक्तीचा अभिषेक करण्यासाठी येतात, तो अभिषेक ज्ञानेश्वर माऊलींना अतिशय आवडतो आणि ती ऊर्जा, जी अलौकिक ऊर्जा आणि स्पंदनं आहेत, ती त्यांच्यापर्यंत पोचतात. कारण काय आहे, तर ही समाधी संजीवन समाधी आहे. संजीवन समाधी म्हणजे काय, की जिवंत असणारा, जिवंत असताना समाधीला प्राप्त होणं म्हणजे संजीवन समाधी. आता आज आपण ज्ञानेश्वर माऊलींचा समाधीचा सोहळा हा कसा झाला हे पाहणार आहोत. संत नामदेवांनी अनेक जी कवनं केली त्याच्यामध्ये हे वर्णन अतिशय उत्कृष्टपणे मांडलेलं आहे आणि त्यांच्या या कवनावरूनच आपल्याला ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीच्या वेळेस कशा प्रकारचं वातावरण होतं आणि कशी अवस्था होती हे आपल्याला समजून येतं. आता त्यासाठी आपण हा विचार करतो की आळंदीला हे लोक जे जातात वारकरी, सगळ्या समाजातल्या स्तरांमधले सगळे शेतकरी आणि जागोजागी असणारे सगळे वारकरी एका एकत्र जमतात ते हा आनंदाचा सोहळा पार पाडण्यासाठी आणि त्याची स्पंदन ग्रहण करण्यासाठी. साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी ही समाधी घेतलेली आहे आणि ती समाधी घेतलेली आहे तरी सुद्धा त्याच्यामध्ये अजूनही अलौकिक सं स्पंदनं आहेत आणि ती स्पंदनं आपल्या म्हणजे भाविकांपर्यंत पोचतात. ज्याचा जसा भाव असेल त्याप्रमाणे त्याच्यापर्यंत ती पोचतात आणि त्याची अनुभूती घेता येते. तर आज आपण ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा कसा होता हे पाहूया. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वरांचे गुरु होते. ज्यावेळेस ज्ञानेश्वरी लिहायला अठराव्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी सुरुवात केली, ती विसाव्या वर्षी त्यांची लिहून पूर्ण झाली आणि त्यांनी निवृत्तीनाथांना विचारलं की हे सद्गुरू, आता माझं या इहलोकाचं काम संपलेलं आहे आणि मला समाधी घ्यायची आहे, तर त्याला तुमची अनुमती आहे का? तेव्हा निवृत्तीनाथ म्हणाले ज्ञानमाऊलीला की समाधीची ही जी संमती आहे ती विठ्ठलाकडून मिळाली पाहिजे, कारण तू समाधी घेणार म्हणजे विठ्ठलाच्या प्रती विलीन होणार आहेस. मग हे चौघही भावंड पंढरपूरला गेले आणि पंढरपूरला पांडुरंगाला भेटले आणि पांडुरंगाला ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की ज्याच्यासाठी माझा जन्म झालेला होता ते काम माझं पूर्ण झालेलं आहे. ज्ञानेश्वरी ही मी लिहून पूर्ण केलेली आहे. भागवत धर्माला उत्थापन करण्यासाठी आणि गीतेतलं जे अवघड भाग आहे किंवा जी गुह्य गुपित आहे ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी ते कार्य पूर्ण केलेले आहे. मग आता माझं कार्य पूर्ण झालेलं आहे, मग हे भगवंता मला तुमच्यामध्ये विलीन व्हायचंय. असं जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींनी पांडुरंगाला सांगितलं त्यावेळेस पांडुरंगालाही एक क्षणभर वाईट वाटलं की हा आपला भक्त की आपल्याकडे यायचं म्हणतोय, पण त्यावेळेस तो या सगळ्या लोकांना सोडून आपल्याकडे येणार आहे. मग पांडुरंगाने निवृत्तीनाथांना विचारलं की हा तुझा भक्त, हा तुझा शिष्य असं म्हणतोय, तुझी संमती आहे का? कारण गुरु जेव्हा शिष्याला संमती देईल तेव्हाच परमेश्वर ती ऍक्सेप्ट करतो. मग निवृत्तीनाथ म्हणाले की आता ज्ञानाची अशी इच्छा आहे तर मी काय म्हणणार? म्हणून मग पांडुरंग म्हणतो की ठीक आहे. ज्ञानेश्वर माऊलींना सांगतात की तू समाधी घे त्रयोदशीच्या दिवशी, त्यावेळेस मी तिथे हजर असेल आणि मी तुला समाधी स्थानापर्यंत घेऊन जाईल. इतक्या आनंदात गेलेले हे चारी भावंड म्हणजे निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर माऊली, संत सोपानदेव आणि संत मुक्ताबाई, हे सगळेजण ज्या इच्छेने आणि आस कामना घेऊन पंढरपूरला गेले होते तिथून ते परत आले. जाताना जो उत्साह त्यांच्याकडे होता तो येताना मात्र नव्हता, कारण त्याला दुःखाची झालर होती. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आता आपल्याला सोडून पांडुरंगाकडे जाणार आहे ही भावना त्यांना त्रासदायक होत होती. ते आळंदीमध्ये आले, त्यांनी आळंदीतल्या लोकांना ही वार्ता सांगितली, तेव्हा बरेच संत त्यांच्या बरोबर होते. मग भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी या वारकऱ्यांना ज्ञानेश्वर माऊलींनी काही कीर्तन करून काही उपदेश केला आणि हा भागवत धर्म असाच पुढे चालवा वारकरी संप्रदायाच्या मार्गे, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे ही वैष्णवांची मांदियाळी अखंडपणे चालत राहिली पाहिजे. अशा पद्धतीने ज्या वेळेस नाम संकीर्तन आणि भजन झाली, त्याच्यानंतर त्रयोदशीच्या आदल्या दिवशी पांडुरंग आळंदीमध्ये आले आणि आळंदीमध्ये आल्यावर दक्षिण वाहिनी वाहिनी इंद्रायणी काठी ज्ञानेश्वर माऊली, पांडुरंग आणि निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई या सगळ्यांनी तिथे विचार विमर्श केला. ज्ञानेश्वर माऊलींनी इंद्रायणीमध्ये आंघोळ केली, घरी आल्यावर भजन आणि पूजन केलं आणि त्याच्यानंतर विठ्ठलाबरोबर वार्तालाप केला आणि विठ्ठलाने ब्रह्ममुहूर्तावर ज्ञानेश्वर माऊलींना आपल्या स्वतःच्या हाताने अमृतमय प्रसाद भरवला आणि मग सांगितले की ज्ञानेश्वर माऊली, आता समाधीसाठी आपण प्रस्थान करूया. मग निवृत्तीनाथ आणि ही तिन्ही भावंड, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई आणि पांडुरंग, नामदेव, हे सगळेजण, संत नामदेव, हे सगळेजण समाधीस्थळी आले. त्यावेळेस अख्ख्या अलंकापुरीतले संत आणि भाविक तिथे उपस्थित होते, कारण आधीच त्यांना कळलं होतं की त्रयोदशीच्या पहाटे सूर्योदयानंतर ज्ञानेश्वर माऊली समाधी घेणार आहेत. मग तिथे एकदा परत सगळ्या लोकांना संत ज्ञानेश्वरांनी उपदेश केला आणि ही भागवत परंपरा तुम्ही सतत जागृत ठेवा असा असा निरोप त्यांना दिला. आणि मग त्यावेळेस निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, सोपानदेव यांच्या डोळ्यामध्ये अखंड अश्रू होते आणि त्यांना ही भावना सहन होत नव्हती. ज्यावेळेस ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना नमस्कार केला त्यावेळेस निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना उराशी कवटाळून म्हणाले की ज्ञाना, तुझ्यासारखा शिष्य नाही, तुझ्यासारखा विनम्र शिष्य आणि सहोदर नाहीये की तू आम्हाला सोडून जातोय याचा आम्हाला अतिशय दुःख होतंय. आणि त्या तिन्ही भावंडांनी शोक करून आठवणी जागवायला सुरुवात केल्या. त्यावेळेस पांडुरंग, हरी पांडुरंग म्हणाले की हे निवृत्तीनाथा, तुम्ही जर याच्यामध्ये वेळ घालवला तर आठवणी अनंत आहेत, त्या येतच राहणार आहेत, तर उशीर व्हायला नको. असं म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ आणि स्वतः हरी पांडुरंग दोन्ही हात धरून ज्ञानेश्वर माऊलींना समाधीच्या भुयारामध्ये घेऊन गेले. तिथे आधीच एक ओटा सजवून ठेवलेला होता ज्याच्यावर ताजी फुलं अंतरलेली होती आणि ज्ञानेश्वर माऊलींचा एक हात निवृत्तीनाथांनी आणि एक हात प्रत्यक्ष पांडुरंगांनी धरला होता. या दोघांनी मिळून ज्ञानेश्वर माऊलींना त्या समाधी च्या स्थानी आसनस्थ केलं. ज्ञानेश्वर माऊलींनी एकदा हसत पांडुरंग आणि निवृत्तीनाथांकडे पाहिलं, त्यांना नमस्कार केला आणि आता मी समाधीमध्ये प्रवेश करतोय असं सांगून ते आसनस्थ झाले आणि त्यांनी समाधी लावली. त्यांनी समाधी लावल्यानंतर चेहऱ्यावर जे प्रसन्न आणि आनंदित भाव होते ते पाहून ज्ञानेश्वर निवृत्तीनाथांना तर अश्रूंचा बांध त्यांचा फुटला आणि ते शोक सतत त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मग त्यांनी समाधी लावल्यानंतर ज्ञानेश्वर निवृत्तीनाथ आणि पांडुरंग, ते निवृत्तीनाथांनी पांडुरंगांचा हात धरला. जाताना निवृत्तीनाथांनी पांडुरंगाचा हात धरला होता, येताना पांडुरंगांनी निवृत्तीनाथांचा हात धरला आणि दोघ जण गुहेच्या बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर ज्या वेळेस ती शिळा बंद केली त्यावेळेस निवृत्तीनाथांचा बाण फुटला आणि सोपानदेव, मुक्ताबाई आणि निवृत्तीनाथ यांच्या शोकाला सीमाच राहिली नाही. त्यावेळेस पांडुरंग म्हणाले की तुम्ही वृथा शोक करताय की ज्ञानेश्वर माऊली माझ्यामध्येच विलीन होणार आहे, मग तुम्ही का हा शोक करताय असं म्हणत ती शिळा बंद केल्यानंतर तिथे जमलेल्या सगळ्या भक्तांनी आणि वारकऱ्यांनी फुलं वाहिली आणि भजन केलं आणि नामसंकीर्तन केलं. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर माऊली की जय अशा सारख्या घोषणा देऊन त्यांनी तिथून वारी पांडुरंगाला पंढरपूरमध्ये सोडण्यासाठी पायी वारी सुरू केली. आणि तेव्हापासून नवनाथांनी ही जी पायी वा वारीची परंपरा सुरू केली होती ती परंपरेने चालत आली पहा. म्हणजे आळंदीहून पंढरपूरपर्यंत पायी वारी नाम संकीर्तनात, म्हणजे सतत जप आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये ज्ञानेश्वर माऊली किंवा पांडुरंग हरी असं रामकृष्ण हरी हा जप करत हे सगळे वारकरी दरवर्षी पिढ्यानी पिढ्या या वारीमध्ये सामील होत असतात आणि पंढरपूरला जात असतात. आणि ही भागवत धर्माची पताका हे वारकरी अभंग गात गात पंढरपूरला पोचतात आणि पंढरपूरला पांडुरंगाच्या चरणी ज्ञानेश्वर माऊलींचा नमस्कार पोचवतात. त्यांच्या पादुका इंद्रायणीमध्ये चंद्रभागेमधून नगर प्रदक्षिणा घालून पांडुरंगाच्या दर्शनाला ठेवतात आणि सगळे वारकरी तिथे लीन होतात आणि पुन्हा नामजागरण करतात. तर अशी ही भक्तीची वारी आळंदीहून पंढरपूरला जाणारी, त्याच्यामध्ये किती ऊर्जा आहे पहा की प्रत्येकजण वयाचं भान विसरून, म्हणजे अगदी ऐंशी पार वयाची ऐंशी पार केलेल्या लोकांपासून ते वयाच्या सहा वर्षापर्यंतच्या मुलांसहित मुलं, स्त्रिया, तरुण लोक, मुली असे सगळेच जण या वारकरी संप्रदायाबरोबर पायी वारी करतात आणि ती टप्प्याटप्प्याने पंढरपूरपर्यंत पोहोचते. हा भक्तीचा सोहळा इतक्या एनर्जीनी कसा काय पोचतो? कारण आळंदीमध्ये असलेली जी स्पंदनं आणि ऊर्जा आहेत ती ऊर्जा घेऊन ते पांडुरंगाप्रती जातात आणि पांडुरंगाच्या प्रती लीन होऊन दंडवत घालतात आणि तिथून परत आपल्या आपल्या गावी जातात. आणि ही एनर्जी त्यांना वर्षभरासाठी पुरते, म्हणजे पुढच्या वारीसाठी ती एनर्जी गोळा करून ते परत वारीला सज्ज होतात. आणि ही संजीवन समाधी नुसतीच ऊर्जा देते नाही, तर त्याची जी एनर्जी आहे ती सगळीकडे पसरवते आणि त्या एनर्जीनी भक्तीच्या सागरामध्ये सगळेजण बुडून जातात. तुम्हाला हा जर समाधी सोहळा आवडला असेल तर जरूर आम्हाला कळवा. तुम्ही तुमचे कॉमेंट्स लिहून कळवा. फोन तर करताच तुम्ही, पण कॉमेंट्स जर केले तर जास्त उत्तरं देता येतील आणि पुन्हा आपल्याला या भक्तीच्या सरोवरामध्ये डुंबत राहायला आवडणार आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्या तुमच्या वारकरी मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोचवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.